जयंत पाटील राजाराम बापूंची अवलाद नाही हे खरं आहे. जयंत पाटील, मी तुमच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं? मुख्यमंत्री फडणवीसांच्या तंबीनंतरही पडळकर यांचं वादग्रस्त वक्तव्य. निवडणुकीपेक्षा शेतकऱ्यांच्या मदतीकडे लक्ष द्या, भाजप वरिष्ठांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आदेश. शेतकऱ्यांना मदत करताना स्वतःची जाहिरात करणं टाळा. राज्यात 100% पीक पाहणी होणार. 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत पीक पाहणी पूर्ण करा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. अमित शहा 5 ऑक्टोबरला अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाला लावणार हजेरी. राजकारणासाठी आई बहिणींची इज्जत काढणार का? आमच्यावर रावण दहनाची वेळ आणू नका, पवारांच्या राष्ट्रवादीच्या सलगर यांचा गोपीचंद पडळकरांना इशारा. राज्य सरकार दुष्काळाच्या सर्व सवलती लागू करणार, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करणार, मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. सोलापूर जिल्ह्यातील पूरबाधित घरांसाठी 10,000 रुपयांची मदत मिळणार. पूरबाधितांच्या खात्यात आजपासून 10,000 रुपये जमा होणार, पालकमंत्री जयकुमार गोरेंनी दिली माहिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमदार रोहित पाटील आक्रमक. आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याची करणार मागणी. भिवंडी महाराष्ट्रामध्ये असल्याचा अबू आझमींना विसर. भिवंडी आहे, इथे मराठीची गरज काय? अबू आझमींनी केलं होतं वक्तव्य. तर अबू आझमींना मराठीची लाज वाटत असेल तर मनसे स्टाईलनं उत्तर देणार, मनसे झाली आक्रमक. अनिल देशमुखांवर झालेल्या हल्ल्याचे पुरावे सापडले नसल्याचा अहवाल, तर घटनेला सुरुवातीपासूनच राजकीय रंग दिला गेला. फॉरेन्सिक रिपोर्ट जनतेसमोर आणणार, अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.